햇살이 너.
नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मी बनवून देत आहे चहा आणि सकाळी सकाळी चहा बनवल्यानंतर एक मी अशी गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे ज्याच्याविषयी मी माझ्या नातीला प्रॉमिस केलं होतं. काय प्रॉमिस केलं होतं सांगते. तर हा झाला चहा ठेवून. आता बघा काहीतरी तुम्हाला दाखवणार आहे आणि म्हणजे तुमच्या ओळखीतलंच आहे ते, परंतु ह्याच्यावर आम्ही काहीतरी डिसिजन घेतलं आहे. माझी नात आणि मी आमच्या दोघीमध्ये हा करार झाला आहे. काय करार झाला आहे बघा. ही काय आहेत, ही ऑनलाईन मागवलेली गुलाबाची फुले, बरोबर, आणि ही आहे झेंडूची फुले. तर आता मी आणि माझी नात दोघीजणी मिळून बनवणार आहोत एक सुंदर अशी वेणी. तर तिला बनवून दाखवायची आहे एक वेणी. आता हिला बनवून दाखवायची म्हटल्यावर मला काही बनवता येत नव्हती, म्हणून मी काय ठरवलं, हे यूट्यूबला तीन चार व्हिडिओ बघायचे. तीन चार व्हिडिओ बघून झाले की आपण ती सहजपणे बनवू शकू. म्हणून मी सर्च केलं की वेणी कशी बनवायची, म्हणजे गुलाबाची आणि झेंडूची त्याचा वापर करून आपण वेणी कशी बनवायची. म्हणून मी एका छोट्याशा प्लेटमध्ये ही फुलं काढून घेतली गुलाबाची, आणि याच्यासोबत आता मी ह्याच प्लेटमध्ये काढून घेत आहे झेंडूची फुले. आता मला पण काय माहिती नव्हतं, मी थोडा वेळ बघितलं आणि तिला म्हटलं तुला मी नक्की वेणी बनवून दाखवते, हं? असं तिला प्रॉमिस केल्यानंतर आम्ही आता प्रयत्नात आहोत की वेणी कशी बनवायची म्हणून. लहान मुलांना जे पाहिजे ते मी दाखवते म्हटल्यावर दाखवायलाच पाहिजे. मग मी आता तिला बोलवून घेते, चल बेटा तुला मी वेणी बनवून दाखवते. मी मघापासून तीन चार व्हिडिओ बघून फिक्स केलं होतं की आता आपण याचीच वेणी बनवून दाखवायची. तर मग मी बसले फुलं घेऊन आणि तिला म्हटलं चल ये आता आपण कशी वेणी बनवायची ते बघू. तर मुलांना कसं कौतुक असतं ना एखाद्या गोष्टीचं, त्यांना शाळेत कार्यानुभव असतो. म्हणून मी दोरा घेतला आणि तिला म्हटलं ये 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 पिलू लवकर, आपण बनवायची वेणी. ती करत होती आंघोळ. आता तिचं पटकन आवरून ती आता माझ्याकडे येणारच होती. तोपर्यंत मी ठरवलं की आपण आता दोरा पायात अडकवायचा म्हणजे अंगठ्यात, जसं आपण यूट्यूबवर बघितले त्याप्रमाणे. मग मी एकदा दोनदा थोडासा प्रयत्न केला, पण ते हळूहळू जमायला लागलं. आता तिच्यासमोर मला दाखवायचं होतं की मी कशी वेणी बनवते. मग झाली आमची गंमत. आता काय गंमत झाली ते बघा. आता मुख्य पात्र आमचं येणार आहे, त्याची होणार आहे इथं एंट्री. आणि आता मग तिला आजीकडून शिकायची आहे ती फुलांची वेणी. तर मी ट्राय करत होते, प्रयत्न करत होते, हो कशी बनवायची वेणी, काय करायचं. आणि मग हे चाललेलं माझं असं दोन तीन फुलं मी घालून घेतली, पण मला डिझाईन करायची होती. त्याच्यामध्ये गुलाबाची फुलांची पाकळ्या ॲड करायच्या होत्या गुलाबाच्या फुलांच्या, म्हणून मी ट्राय करत होते, परंतु ते माझ्याकडून बऱ्याचदा चुकत होतं. मग म्हटलं बघूया काय होतं. तर हे बाळ बघा आमचं कसं बघायला लागलं हळूच, काय करते आई म्हणून. मग शेवटी असं झालं, हा आमचा दोरा दिला टाकून, आम्हाला ते काही जमलं नाही. मग सरळ घेतली सुई आणि मग आमच्या बाळानं पण सांगितलं, ताई आता हे काय तुला जमत नाही, तू काय कर, सरळ सुई आणि दोरा घे आणि सरळ आपण दोघी मिळून काय बनवू, छान असा हार बनवू. तर ती आली बघा माझ्या मदतीला, शहाणं बाळ आहे आमचं. हां, मग मी म्हटलं चला आता तुम्हाला मदत करणार का, तर ती होय म्हणाली. मग बसली बघा आता. मग अशा प्रकारे आम्ही दोघींनी काय केलं, ते सरळ वेणी वेणी डोक्यातून काढून टाकली आणि आम्ही सिंपल नेहमीप्रमाणे एक घेतला दोरा आणि घेतली सुई आणि मग आम्ही करायला बसलो छोटासा हार. मग काय करायचं आता, मुलांना सांगितलं बाबा मी तुला हे बनवून देणार म्हणून, तर ती उत्सुक असतात ना. मग तिला म्हटलं चल मग मला पण तू पण मदत कर. तर बाळ आमचं शहाणं बरं का, लगेच त्यानं हातातला बॉल ठेवला आणि बसली मला मदत करायला. मग तिच्याशी गप्पा मारत मारत मी तयार केलं हे एक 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 फूल घालत वन टू वन टू करत दोघींनी बनवला हा हार. तर हा व्हिडिओ मी खास तिच्यासाठी बनवला. कोणासाठी? आमच्या नातीसाठी. तर आमच्या बाळाचं नाव सांगते हा मी तुम्हाला. आमच्या बाळाचं नाव काय आहे, काय आहे सांग बाळ?
स्वरा.
स्वरदा. हे गोड बाळ आहे बघा आमचं. आणि हा छोटा बच्चा आता लंबू झाला आहे आणि मोठा दिसतो.
आणि हे तिनं मला आता हेल्प केली. आणि सकाळपासून आम्ही जे झटत होतो ज्या गोष्टीसाठी, ती गोष्ट आम्ही इजी केली. एक झेंडूचं फूल, एक कशाचं फूल, कशाचं फूल, झेंडूचं झालं. आता गुलाबाचं. एक झेंडू एक गुलाब, एक झेंडू आणि एक गुलाब, असं करून मग आम्ही शेवटी सिंपल, एकदम सिंपल वेणी बनवली. वेणी नाही, वेणी नाही, वेणी नाही, हार बनवला ना. काय बनवलं? हार बनवला. आणि मग बाळानं मदत केली, मग आम्ही करू लागलो हा हार. तर हे असं आमचं झालं आजचं मनोरंजन. धन्यवाद.